करतो का? हो बूम बूम
लाईट पुरा आ रहा है सुधीर भाई.
हो, बूम चालू करा ना. बूम, हो, बूम चालू करा ना.
सुधीर, हलू नको. सचिन, हलू नको.
हो दत्ता सर, बूम चालू करा ना.
त्या ठिकाणी भीषण समस्या होती आणि म्हणूनच आपण दोन हजार एकोणीस साली ही योजना पहिल्यांदा मंजूर केली. दोन हजार तेवीस बावीस साली अठराशे कोटीवरून सत्तावीसशे कोटी झाली. मध्ये काही एक्झिस्टिंग योजनाचं पुनर्वसन देखील आपण सामील केलं आणि आज आता त्यातला एक टप्पा सव्वीस एम एल डीचा आपण पूर्ण केला. दोनशे एम एल डीचा जो टप्पा आहे, हा एक मेजर टप्पा असणार आहे, तो डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे आणि पूर्ण चारशे एम एल डी हे मार्च पर्यंत पूर्ण होईल. पण पुढचा दोनशे हा सव्वीस एम एल डीचा झाल्यामुळे शहराला त्यात एक रिलीफ मिळेल, पण पुढचा जो दोनशे एम एल डीचा टप्पा आहे तो झाल्यामुळे मेजर रिलीफ हा शहराला मिळणार आहे. आणि योजना पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हन सारखी योजना आपल्याला राबवता येईल. शाश्वत पाणी पुरवठा ज्याला आपण म्हणतो तो संभाजीनगरला पुढचे पंचवीस तीस वर्ष उपलब्ध असेल अशा प्रकारची योजना आहे. या योजनेकरता माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अमृत योजनेतून आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या काळात आम्ही निर्णय केला की जो काही आपल्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा हिस्सा आहे तोही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही देतो आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही योजना लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सन्माननीय एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी या योजना पूर्ण करण्याकरता जी काही मागणी ज्या ज्या वेळेस आली त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या.
महानगरपालिका
निवडणुका तुमच्या सोयीनुसार तुम्ही जाहीर करणार असं विरोधक टीका करतायत.
विरोधक काहीच उरलं नाही, उरलं नाही पूर्ण. निवडणुका सुप्रीम कोर्टाने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत, त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो? सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत, त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार? करतील.
आणखीन एक शहराचा प्रश्न असा आहे,
दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटले, ते म्हणाले की मुख्यमंत्री आम्हाला वेळच भेटत नाही, त्यामुळे आम्ही दिल्लीला गेलो.
चांगलं आहे, त्या दिल्लीच्याच आहेत.
शहराचा एक आणखी प्रश्न आहे की पाडापाडी जी सुरू आहे,
शहरात खाल्लेलं चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
शहरामध्ये जे अतिक्रमण पाडलं जात आहे, लोकांचा विरोध अतिक्रमण पाडायला नाहीये, परंतु कॉम्पेन्सेशन मिळावं, त्याची नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारचं म्हणणं आहे.
की पहिल्यांदा तर सर्व निवडणूक प्रशासन करून अतिक्रमण काढण्यात मला वाटतं समाधानाची गोष्ट आहे, कारण इतकं फ्युचरिस्टिक शहर अतिक्रमणाला म्हणून पुढे कधीच मोठं होऊ शकत नाही. हे करत असताना हे ठीक आहे की ज्या ठिकाणी कायद्याने कॉम्पेन्सेशन देय आहे तिथे ते दिलं गेलं पाहिजे आणि ते दिलं जाईल. त्या संदर्भात तुम्ही स्वतः सन्मान आणि त्याकरता त्यांना काही मदत लागली तर ती मदत देखील आपण.
Thank you.
काय राहिलं?